नमस्कार, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजपासून आपण महाराष्ट्राची जी परंपरा आहे वारीची, त्याविषयी इतिहास जाणून घेणार आहोत. वारीची परंपरा हजारो वर्षापासून आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेली आहे. त्यातच तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराज यांनी वारीमध्ये संतांच्या पालख्यासुद्धा पंढरपूरला घेऊन जाण्याची परंपरा सुरू केलेली आपल्याला आढळून येते. महाराष्ट्रातल्या सर्व संतांनी खूप मोठं काम करून ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामधील एक काम म्हणजे इथल्या लोकांमधील जे अज्ञान होतं, लोक देवाला प्राप्त करून घेण्यासाठी जे अंधश्रद्धा करत होते त्याला कुठंतरी फाटा देऊन संतांनी भक्ती सोपी करून सांगितलेली आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी. जर आपण वारी पाहिली तर वारीमध्ये जे वारकरी सहभागी होतात त्या वारकऱ्यांनी फक्त अभंग म्हणत, नाचत, गात, निष्ठेने चालत चालत पंढरपूरला गेले तरी त्यांना देवाची भक्ती प्राप्त होते. इतकं साधी आणि सोपी पद्धत संतांनी आपल्याला सांगून ठेवलेली ऐकायला मिळते. त्याचबरोबर जर मुखी नाम घेतलं आणि अभंग म्हणत गेलो तरी आपल्याला देवाची प्राप्ती होत असते. वारीची भक्ती करणाऱ्या सर्व वारकऱ्यांची एक दिंडी असते. त्या सर्व दिंड्या संतांच्या समाधीस्थळी दाखल होत असतात. त्यानंतरनी संतांच्या ज्या पादुका असतात त्या पादुका पालखीमध्ये ठेवून बैलगाडीच्या रथाच्या साहाय्याने ते पालखी तेथून प्रस्थान करते. नंतरनी पालखीबरोबर हजारो लाखो वारकरी सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतरनी इथून पुढचा जो प्रवास असतो तो एकदम शिस्तबद्ध असतो आणि त्या प्रवासाला इतकं नियोजन केलेलं असतं. त्या नियोजनाविषयीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण पालखीची रचना कशी असते ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला नगारा असतो, त्याच्याबरोबर दोन अश्व असतात. एका अश्वावरती स्वार विराजमान झालेला असतो तर दुसरा अश्व हा रिकामाच असतो. वारकऱ्यांची अशी श्रद्धा आहे की या रिकाम्या अश्वावरती संत विराजमान झालेले असतात. त्यानंतरनी रथापुढील जी सगळ्यात शेवटची दिंडी आहे तिचा क्रमांक असतो. त्यानंतरनी क्रमांक कमी होत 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 दिंडी क्रमांक 1 रथापुढे, त्यानंतरनी रथ असतो व रथामध्ये पालखी विराजमान झालेली असते. त्यानंतरनी पुन्हा दिंडी क्रमांक 1 रथामागे, दिंडी क्रमांक 2 रथामागे अशी रचना केलेली आपल्याला आढळून येते. दिंडीची रचना जर पाहिली आपण तर दिंडीमध्ये 5-5च्या लाईननी लोक चाललेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर दिंडीच्या सुरुवातीला पताकाधारी असतात, झेंडेधारी असतात. त्याच्यानंतरनी चालणारा मोकळा समाज असतो दिंडीमधला. त्यांच्या नंतरनी जे अभंग म्हणणारे असतात, टाळकरी असतात ते असतात. त्याचबरोबर दिंडीमधील चोपदार असतात. त्याचबरोबर दिंडीमधील जे वीणाधारी आहेत ते असतात. यांच्या मागे ज्या तुळशी वृंदावरून घेतलेल्या, हंडा घेतलेल्या महिला आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या पाठीमागे ज्या काही महिलांचा मोकळा समाज असतो तो असतो आणि त्या महिलांच्या मोकळ्या समाजामागे दुसऱ्या दिंडीचे झेंडेधारी असतात. अशा प्रकारे या दिंडीची रचना केलेली आपल्याला पाहायला मिळत असते. त्याचबरोबर जर आपल्याला दिंडी ओलांडायची असेल तर आपण झेंडेकरांच्या समोरच दिंडी ओलांडू शकतो. ही झाली पहिली दिंडीची रचना. यानंतरनी आपण वारकरी कोणाला म्हणणार, त्याचबरोबर पालखी सोहळा कसा निर्माण झाला, रिंगण म्हणजे काय हे पाहणार आहोत.